मग हे रिसीव्ह करायला आलेले एअरपोर्टला?
हो, आला होता ना.
अर्थात
<chuckles> तेव्हा कसं झालं, म्हणजे पहिल्यांदा धावत वगैरे भेटणं वगैरे झालं का एअरपोर्टला?
<laughs>
आताची मुलं करतात ऑब्व्हियसली तसं.
आम्ही नाही, माझ्या शाळेतले दोन मित्र की जे जेव्हापासून मी तिला ओळखतो तेव्हापासून तेही तिला ओळखतात.
हं.
आणि असे आम्ही तिघं गेलो होतो मुंबई एअरपोर्टला. मग तिकडे गेल्यानंतर लक्षात आलं की अरे आपण काहीच आणलं नाही. मग आम्ही परत जाऊन काहीतरी गोष्ट घेऊन आलो आणि आम्ही खूप आधीच पोचलो होतो. म्हणजे तिचं फ्लाईट येण्याच्या एक 5 तास आधी वगैरे आम्ही एअरपोर्टला पोचलो होतो.
हां. बापरे!
कारण आम्ही सकाळी लवकर निघालो होतो आणि ती संध्याकाळी येणार होती. म्हणजे इतके लवकर आम्ही पोचलो होतो.
हां.
मग ते सगळं झालं आणि तेव्हा हे एअरपोर्ट खूपच वेगळं होतं तेव्हा.
हं.
आणि तिची मावशी पण आली होती, I think पार्ल्यात राहणार होती ती, आल्या आल्या त्यावेळी मावशी पण आली होती. आणि आम्ही मग तिचं फ्लाईट लँड झालं असं कळलं आणि मध्ये तिला वेळ लागतो कस्टम आणि ते सगळं करून बाहेर यायला.
लगेज वगैरे करायला.
तर ते 45 मिनटं म्हणजे कदाचित माझ्या कुठल्याही रिझल्टला किंवा नाटकाच्या अवॉर्डला किंवा चित्रपटाच्या अवॉर्डला हे फिलिंग मी कधीच अनुभवलं नाही. इतकं फिलिंग त्या 45 मिनिटात मी धडधड वाढून थांबणं, एका पॉईंटला आपण ब्रेथलेस होणं किंवा आपल्याला नेमकं काय होतं, कदाचित मी ते चक्कर येऊन पडीन वगैरे, असं सगळं जे फिलिंग, मिक्स फिलिंग होतं ना, ते सगळं तेव्हा त्या 45 मिनिटात तिला बघेपर्यंत डोळ्यासमोर होतं. आणि तिला बघितल्यानंतर असं मी गळून गेलो होतो. म्हणजे मला हे फिलिंग कधीच, इतका आनंद, इतका एक्साइटमेंट मला
एक्साइटमेंट.
हं.
ते सोडून कधीच झाली नाही.